मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, या मार्गावर धावणार vande bharat express speed वाढणार, प्रवाशांचा एकूण 30 मिनिटांची वेळाची होणार बचत. जाणून घ्या संपूर्ण माहिती. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे vande bharat express संदर्भात. vande bharat express ही देशातील संपूर्ण भारतीय बनावटीची पहिली हायस्पीड ट्रेन आहे. या गाडीची सुरुवात 2019मध्ये झाली. सुरुवातीला ही गाडी नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर चालवली गेली होती. यानंतर टप्प्याटप्प्याने देशातील अन्य महत्त्वाच्या मार्गावर या गाडीचे संचालन सुरू झाले. सध्याच्या स्थितीला देशातील 51 महत्त्वाच्या मार्गावर ही गाडी सुरू आहे. विशेष बाब अशी की यातील 8 आपल्या महाराष्ट्रातील आहे. देशाची आर्थिक राजधानी आणि महत्त्वाची राजधानी महाराष्ट्राची राज्य राजधानी मुंबईला एकूण 6 vande bharat train मिळालेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते साईनगर शिर्डी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते जालना, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव, मुंबई सेंट्रल ते गांधीनगर, मुंबई सेंट्रल ते अहमदाबाद या मार्गावर ही गाडी सुरू आहे. विशेष बाब अशी की मुंबईला आणखी एक नवीन वंदे भारत ट्रेनची भेट होणार आहे. लोकसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई ते कोल्हापूर दरम्यान vande bharat express सुरू केली जाईल असे संकेत दिले होते. यांचे नजीकच्या काळात मुंबई ते कोल्हापूर दरम्यान ही vande bharat express सुरू होण्याची शक्यता आहे. अशातच आता मुंबई ते अहमदाबाद या मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचा वेग वाढणार असा दावा केला जात आहे. सध्या या गाडीला 130 किलोमीटर प्रति तास एवढा आहे, मात्र हा वेग 30 किलोमीटर वाढणार आहे. अर्थातच या ट्रेनचा वेग 160 किलोमीटर प्रति तास एवढा होणार आहे. 15 ऑगस्ट 2024 पासून 160 किलोमीटर प्रति तास या वेगाने ही गाडी धावणार आहे. रेल्वे बोर्डाने जून अखेरपर्यंत या ट्रेनचा वेग वाढवण्याचे आवश्यक असणारे काम पूर्ण करण्याचे निर्देश मुंबई आणि वडोदरा विभागाला दिले आहेत. सध्या मुंबई ते अहमदाबाद दरम्यान प्रवास करणारी vande bharat ट्रेनला 5 तास 15 मिनिटं कालावधी खर्च करावा लागतो. मात्र जेव्हा ही गाडी 160 किलोमीटर प्रति तास या वेगाने धावेल तेव्हा त्या प्रवासासाठी फक्त कालावधी 30 मिनिटं कमी होणार आहे. अर्थातच यामुळे प्रवाशांचे बहुमूल्य 30 मिनिटे वेळ वाचणार आहे. यामुळे मुंबई ते अहमदाबाद आणि अहमदाबाद ते मुंबई हा प्रवास जलद होणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.